मालेगाव महानगरपालिकेच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर प्रचाराच्या अखेरच्या दिवशी मालेगाव शहरात शिवसेना पक्षातर्फे सर्व प्रभागांमध्ये भव्य दुचाकी रॅली काढण्यात आली. पक्षाचे झेंडे, घोषणाबाजींनी शहर दमदमून गेले. उमेदवारांसह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. रॅली दरम्यान नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून शिवसेनेने प्रचाराचा शेवट जोरदार शक्ती प्रदर्शनाने केला. या रॅलीमध्ये Avishkar Bhuse, AjinkyaBhuse यांच्यासह शिवसेना पक्षाचे सर्वच पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. प्रभाग क्रमांक एक, दोन, नऊ, दहा, अकरा आणि बारा यामध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन करत शिवसेना पक्षाने प्रचाराच्या अखेरच्या क्षणापर्यंत प्रचारात जोरदार मुसंडी घेतली.